श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस तसेच वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मानला जातो, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखादे चांगले कार्य करायचे असेल तरी त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी करू शकता, वास्तू खरेदी करू शकता, नवीन व्यवसायाला सुरुवात करू शकता, नवीन उपक्रमांचा प्रारंभ करू शकता, तसेच सोने चांदी हे सुद्धा खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता, वाहन खरेदी या सर्व गोष्टींची खरेदी तुम्ही या शुभ दिवशी करू शकता. म्हणजे या दिवशी मोठ्या प्रमाणावर सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. उलट या दिवशी जर तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली किंवा सोने खरेदी केलं तर त्यामध्ये वाढ होत जाते, ती विकायची वेळ आपल्यावर येत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्कीच या वस्तूंची खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवसापासून तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केला, नवीन उपक्रम सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. इतका हा दिवस शुभ असतो. गुढीपाडव्याचे महत्त्व सांगायचं झालं तर याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी दारासमोर किंवा अंगणात गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढी उभा करण्यासाठी वेगवेगळ्या साहित्यांचा वापर केला जातो, जसे की बांबूची काठी, ज्यालाच आपण वेळूची काठी असे म्हणतो, तांब्याचा कलश, कडुनिंबाची डहाळी, साखरेचा गाठीहार किंवा खारीक खोबऱ्याचा हार आणि या सर्वांपैकी एक महत्त्वाचं साहित्य म्हणजेच साडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी, त्यासोबतच साड्यांचे काही 4-5 रंग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, जे तुम्ही तुमच्या गुढीला नेसवू शकता आणि स्वतः देखील तुम्ही नेसू शकता. त्यासोबतच गुढीला आपण कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवायची नाही अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असेही काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. काही रंगांमुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मी आज असे काही 4-5 रंग सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी गुढीला नेसू शकता आणि स्वतः देखील तुम्ही नेसू शकता. तसेच अनेकांच्या मनामध्ये असाही प्रश्न येतो की गुढीसाठी साडी नवीनच आणावी का? जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गुढीसाठी नक्कीच नवीन साडी खरेदी करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी चांगली साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही गुढीला नेसू शकता. तर साडी शक्यतो काठापदराची, खणाची, जरीची किंवा रेशमी साडी असावी हे लक्षात घ्या. साडी धुतलेली किंवा खराब झालेली साडी आपण गुढीला चुकूनही नेसू नका. एखाद्या वेळेस साडी तुम्ही घातलेली असेल आणि जरी ती साडी धुतलेली नसेल तरी तुम्ही ती साडी गुढीला नेसू शकता, कारण प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार आपण सण साजरे करत असतो. प्रत्येकजण नवीनच साडी आणू शकत नाही. त्यामुळे जरी तुमच्याकडे साडी असेल आणि एखाद्या वेळेस तुम्ही घातली असेल आणि ती धुतलेली नसेल तर ती साडीसुद्धा तुम्ही गुढीला नेसवू शकता. तर गुढीला साडी नेसवण्यासाठी पहिला आणि सर्वात शुभ रंग म्हणजेच केशरी आहे, कारण गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. आपण सर्वजण म्हणतो की गुढी म्हणजे ब्रह्मध्वज आहे, त्यामुळे केशरी रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल, त्यामध्ये रेशमी, काठापदराची किंवा खणाची अशा प्रकारची तुमच्याकडे साडी असेल तरी तुम्ही ती साडी गुढीला नेसू शकता. केशरी रंग हा खूप शुभ रंग आहे. केशरी रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यासोबतच केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माच्या शाश्वतेचे प्रतीक मानला गेला आहे. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. जी अग्नी अंधकार आणि वाईटाचा नाश करते, त्यामध्ये लाल, पिवळा, भगवा रंग दिसतो, जो अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखवतो. अशा प्रकारे या केशरी रंगाचे महत्त्व पाहता तुम्ही गुढीला केशरी रंगाची साडी अवश्य नेसवू शकता. हा रंग पाहिल्याने तुम्हाला नक्कीच सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळेल. यानंतरचा दुसरा शुभ रंग सांगायचा झाला तर लाल रंग. लाल रंग सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा मांडताना किंवा रोजची देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र वापरतो, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. तसेच आपल्या सौभाग्यामधील कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे.
तसेच माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असणारा लाल रंग तुम्ही गुढीसाठी नक्कीच वापरू शकता. तुम्ही गुढीला लाल रंगाची साडीसुद्धा अवश्य नेसवू शकता. यानंतरचा तिसरा रंग म्हणजेच पिवळा रंग. पिवळा रंग सुद्धा अतिशय शुभ आहे. आपल्या सौभाग्यामधील दुसरी आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद. हळदीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि हळदी कुंकवाचा रंग लाल आणि पिवळा असतो. त्यामुळे लाल आणि पिवळा हे दोन्ही रंग अतिशय शुभ आहेत. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे. हा रंग ऊर्जा, आनंद, संपन्नता, बुद्धिमत्ता आणि विचाराचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहांशी संबंधित आहे. साक्षात भगवान श्रीहरी विष्णूला देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि पिवळा रंग हा आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो. पिवळ्या रंगामधून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही गुढीला पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नक्कीच नेसू शकता. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ रंग म्हणजेच हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग हा नक्कीच शुभ असणार आहे. त्यासोबतच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना सुद्धा बघा, हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. तसेच हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपण ओटीमध्ये घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. हिरवा रंग हा समृद्धीचे, शांततेचे, सौभाग्याचे, आरोग्याचे आणि विकासाचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. हिरवा रंग डोळ्यासाठी उत्तम आहे आणि हा रंग आपल्या मनालाही प्रसन्न करतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे हिरव्या रंगाचे महत्त्व पाहता आपण गुढीला हिरव्या रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. यामुळे तुमचे मन देखील नक्कीच प्रसन्न होईल, तुम्हाला आनंद मिळेल आणि जीवनामध्ये, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. आतापर्यंत मी तुम्हाला जे काही रंग सांगितले त्या रंगाचे महत्त्व तर अनन्यसाधारण आहेच, पण त्यासोबतच तुम्ही गुलाबी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, चिंतामणी कलर, जांभळा कलर या रंगाची साडीसुद्धा गुढीला अवश्य नेसवू शकता. गुलाबी रंग हा सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो, प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाकडे पाहण्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते.
गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाची साडीसुद्धा तुम्ही गुढीला नक्कीच नेसवू शकता. पण काही असेही रंग आहेत की ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितले गेलेले आहेत. त्यामध्ये काळा आणि पूर्ण पांढरा रंग आपल्याला गुढीसाठी अजिबात वापरायचा नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितला गेलेला आहे. त्यामुळे शक्यतो काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी गुढीला अजिबात नेसू नका. या व्यतिरिक्त मी आता तुम्हाला जे काही शुभ रंग सांगितले त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी नेसू शकता. हे शुभ रंग आपल्याला नेहमी शुभ फळ प्रदान करतील. त्यामुळे गुढीला शक्यतो शुभ रंगाची आणि नवीनच साडी नेसवा, कारण गुढीच्या आशीर्वादानेच घरामध्ये भरभराट होते. याच दिवसापासून आपलं पुढील वर्ष चांगलं सुखसमृद्धीचं जावं म्हणून आपण काही वेगवेगळे संकल्प करत असतो. त्यामुळे एकदम प्रसन्न मनाने जर आपण या दिवसाची किंवा या सणाची सुरुवात केली तर आपलं वर्ष हे नेहमीच सुखसमृद्धीचं आनंदाचं जाईल, कारण गुढी हे सुखसमृद्धीचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्हीसुद्धा तुमच्या गुढीला अशा प्रकारे छानशा रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.